जय संविधान. मी शामभाऊ धुळे, भीम टायगर सेना जिल्हा कार्याध्यक्ष तथा संपा मुख्य संपादक. मी पोलीस स्टेशन इथे एस पी कार्यालयाला निवेदन दिलेले आहे अवैध धंदे तात्काळ बंद करण्याबाबत. परंतु लगातार दोन वर्षापासून सतत पाठपुरावा करत असताना आजपर्यंत कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई न झाल्यामुळं दिनांक चोवीस तारखेला डी वाय एस पी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसत आहे. विषय अवैध धंदे बंद करण्याबाबत वारंवार तक्रार दिले असताना बी इथलं पोलीस प्रशासन कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर कारवाई न केल्यामुळं माझ्यावर आमरण उपोषण करण्याची पाळी आलेली आहे. परंतु इथले काही जे कर्मचारी आहेत, जवळपास याच मतदारसंघातील राहत असताना त्यानं पूर्ण अवैध धंदे चालवण्याचा पूर्ण ठेका घेतलेला आहे आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये जात असताना वारंवार मलासुद्धा धमक्या येत आहे आणि माझ्या जीवास काही धोका झाला तर याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे माझी आणि सर्वात महत्त्वाची माझी मागणी, तात्काळ अवैध धंदे बंद करण्यात यावे.
उमरखेड तालुक्यामध्ये अवैध धंदे कोणकोणत्या ठिकाणावर सुरू आहेत?
उमरखेड शहरामध्ये जवळपास चारी बाजूला अवैध धंद्याचा सुळसुळाट झालेला आहे आणि तसेच उमरखेड तालुक्यातील जे परिसर आहे, ढाणकी परिसर, हरदडा परिसर, ब्राह्मणगाव, चातारी, देवसरी, मुळावा, कारखेड इत्यादी गुटखा, दारू, रेती आणि उत्खनन मोठ्या प्रमाणात होत आहेत. याच्यावर प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आणि तात्काळ हे बंद करण्याबाबत नेहमीच मी वारंवार तक्रार देत असताना आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे मी दिनांक चोवीस तारखेला आमरण उपोषणाला बसत आहे. जनभावना लक्षात घेऊन मी आमरण उपोषणाला बसत आहे, तरी पण मला सहकार्य करावं हे माझी अपेक्षा आहे.